सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. जुन्या गुन्ह्यामध्ये माझे नाव का घेतले म्हणून भर दिवसा वैरागमधील एका दुकानात जाऊन कोयत्याने दहशत माजवत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यात कोयता वापरून दहशत माजवण्याचा प्रकार केल्याने भविष्यातील धोके ओळखून वैराग पोलिसांनी आरोपीची मुख्य रस्त्यावरून धिंड काढून सर्वसामान्यांना दिलासा दिला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की वैराग शहरातील पंचशील नगर येथे सूरज भोसले यांचे भोसले ट्रेडर्स किराणा मालाचे दुकान आहे. या दुकानामध्ये एक वर्षापूर्वी तुळशीदास नगर येथील संतनाथ सहकारी साखर कारखान्यावरून तेथील विद्यमान सरपंचाचे दीर अजित पाटील यांना मारहाण झाली होती. या प्रकरणी आया शेख, युवराज प्रबळकर, विजय उबाळे व प्रतीक भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी माझे नाव का घेतले असे म्हणत अयाज शेख याने कोयता घेऊन भोसले ट्रेडर्समध्ये जात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने काउंटरवर असलेले कॅडबरी फ्रीज फोडून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि काही वेळातच तो पळून गेला. दरम्यान कोयत्याने दहशत माजवल्यामुळे वैराग शहरात खळबळ उडाली. त्यानंतर वैराग पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल शरद कांबळे आणि श्रीमंत शिंगाडे या दोघांनी वेगाने सूत्रे हलवून अवघ्या एका तासात आरोपीला त्याच्या हत्यारासह ताब्यात घेतले आणि आरोपीला बेड्या ठोकल्या. शुक्रवारी सकाळी आरोपीची मुख्य रस्त्यावरून धिंड काढत भोसले ट्रेडर्समध्ये नेऊन पंचनामा करण्यात आला. दरम्यान वैरागमध्ये वाढत्या दहशती कृत्यांविरोधात पोलीस आक्रमक झाल्याचे दिसून येत आहेत. ही धिंड पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक Pratapsingh Jadhav, police head constable Phulchand Jadhavar, Umesh Kangle, Akash Pawar, Sagar Umate, Shivling Kamble, Rohit Patil यांनी काढली. दुकानात गिऱ्हाईक चालू असताना ग्राहकाला देखील शिव्या दिल्या. तीनशे सातच्या जुन्या गुन्ह्यात नाव का घेतले म्हणत जीवे ठार मारण्याची धमकी देत कोयत्याने कॅडबरीचा फ्रीज फोडत दहशत माजवली असे सूरज भोसले यांनी सांगितले. यापूर्वी संबंधित आरोपींवर तीनशे सातचा गंभीर गुन्हा दाखल झाला असून वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशा प्रकारे दहशत माजवण्याचा कुणीही प्रयत्न केला तर खपवून घेतले जाणार नाही असा इशारा वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी दिला आहे.
नाव कशामुळे दिलं तर बाई?
कोणी कोणी दिलं नाव?
ए, काय बोलतो तो?
नाव कधी दिलं नाव?
ए, शूटिंग कर, शूटिंग कर
आहे शेख.
नाही राहू दे.
दे.
दादा हो का, मी भांडण करा भांडण करायला आलो ना काका.
नाही नाही, आम्ही सगळ्यात खंबीर आहोत. ते माहित नव्हतं त्यावेळेस आम्हाला.
आम्हाला तू माहिती नाही
असू द्या सगळं.
हा,
कोण आहे ती.
नाही हो, विषय त्याचा नाही, भांडण नाही.
कोण आहे?
कारण तुम्ही फोन का फोन करा, विषय नाही.
हे शूटिंग कर, शूटिंग कर याचं.
हाय शेख नाव माझं.
हा.
ते नाही, पण तुला आम्ही काय बोललो का?
हा हा तुमच्या पोराचं माझी क्लासमेट आपण बरोबर आहे.
ए, मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल.
तू दहावीत, मी नववीत. ह्यानं नाव माझ्यामुळे कशामुळे दिलं?
कोणी दिला?
कधी घेतलं?
कोणी
मी
कधी घेतलं?
सांगितलं तुला नाव?
इथं इथं बांधणार झाले मला.
बर.
म्हणजे मी आता आतमध्ये दीड महिना आत काढला, मला मला नाव माहित असणार.
ए बाळा.
हम्म, बरोबर आहे. हम्म. होय, चालेल. आत्ता लय भारी आलं होतं.
गिरायकाच्या अंगावर गिरायकाच्या अंगावर केला आणि गा- मालाची गाडी आली त्याला सुद्धा.
हं? काय वैरागमध्ये दहशत माझं काम करणार आहे का? हा नाही का? बघतो ना. P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर तीनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चौ दोन हजार पंचवीस, मेनेस सेक्शन तीनशे चोवीस कंसात दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी हे फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. म्हणजे आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.